तुळशीच्या पानांवर श्री विठ्ठलाचे दर्शन, राधेशच्या चित्रकलेतून भक्तीचा अद्भुत संगम. नंदुरबारमध्ये कोरीट येथील के डी गावित उच्च माध्यमिक विद्यालय, कोरीट येथील इयत्ता 12वीचा विद्यार्थी आणि भालेर, तालुका जिल्हा नंदुरबार येथील रहिवासी चिरंजीव राधेश भूपेंद्र पाटील यांनी शिक्षणासोबतच आपल्या कलागुणांचा अप्रतिम संगम साधत एक आगळी वेगळी कलाकृती साकारली आहे. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर त्याने तुळशीच्या पानांवर श्री विठ्ठलाचे चित्र रेखाटून विठ्ठल भक्तांना एक अनोखी भेट देण्याचा संकल्प केला आहे. राधेश याला बालपणापासूनच चित्रकलेची आवड असून तो नियमितपणे विविध माध्यमातून रेखाटन करतो. मात्र यावर्षी त्याने अत्यंत सूक्ष्म आणि श्रद्धेने परिपूर्ण असा प्रयोग करत पारंपरिक तुळशीच्या पानांवर विठ्ठलाच्या विविध मुद्रांतील चित्रे रेखाटली आहेत. तुळशी, जी स्वयं श्री विष्णूची प्रिय वनस्पती मानली जाते, तिच्यावर विठोबाचे दर्शन घडवण्याचा हा प्रयत्न त्याच्या भक्तिभावाचे आणि कलात्मकतेचे जिवंत उदाहरण ठरत आहे. राधेशचे हे काम केवळ सौंदर्यदृष्ट्या आकर्षकच नाही, तर यातून एक आध्यात्मिक संदेशही दिला जातो की भक्ती ही मनात असते आणि ती कलेतून व्यक्त झाली तर ती अधिक प्रभावी ठरते. या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही तुळशी पाने तो भक्तांमध्ये विनामूल्य वाटप करणार असून यामागचा उद्देश केवळ त्याच्या कलेचा प्रसार नव्हे, तर विठ्ठल भक्तीतून समाजात सकारात्मक ऊर्जा पसरवणे हा आहे. शाळेतील शिक्षक, पालक आणि परिसरातील नागरिक राधेशच्या या अभिनव संकल्पनाचे भरभरून कौतुक करत आहेत. या अनोख्या कलायात्रेमुळे राधेश भविष्यात एक उत्तम कलाकार म्हणून नावारूपाला येईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. Girna varta न्यूजसाठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.